श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामींच्या अक्कलकोटातील वास्तव्यामुळे नगरवासियांचे भाग्य उजाडले होते. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत होत्या. सेवेकरांच्या जीवनात काही अडचणी आल्यास भक्त श्री स्वामीचरणी धाव घेत. मायेच्या रूपाने स्वामी त्यांना जवळ घेत, त्यांची दुःखे दूर करीत. अक्कलकोटच नव्हे तर लांब लांबचे स्वामी भक्त दर्शनासाठी येत. अक्कलकोटला रोज जणू जत्राच भरे. त्या काळी बडोद्याला मल्हारराव हे राजे होते. त्यांच्या कानावरही श्री स्वामी समर्थांची कीर्ती गेली होती. भक्तांच्या कल्याणासाठी परमपित्याने पृथ्वीवर अवतार घेतल्याचे त्यांना समजले होते. एकदा त्यांच्या मनात आले की श्री स्वामींनी बडोद्याला आपल्या दरबारात यावे. राजे एकदा आपल्या मंत्री, सरदार, दरबारी अधिकाऱ्यांसह दरबारात बसले होते. तेव्हा ते म्हणाले, श्री स्वामी समर्थ रूपाने अक्कलकोटला प्रत्यक्ष दत्ताने अवतार घेतल्याचे आमच्या ऐकण्यात आले आहे, पण आम्ही स्वामींना कधी पाहिले नाही. स्वामींनी एकदा आमच्या दरबारात यावे, आम्हाला दर्शन द्यावे असे आम्हाला वाटते. तुमच्यापैकी जो कोणी श्री स्वामींना अक्कलकोटहून इथे दरबारात घेऊन येईल त्याला आम्ही मोठे बक्षीस देऊ, त्यांचा दरबारात सत्कार करू. सारेजण स्तब्ध होऊन राजाचे बोलणे ऐकत होते. समर्थांना अक्कलकोटाहून बडोद्याला आणणे सोपे नव्हते, त्यामुळे कुणीच पुढे आले नाही. राजाच्या दरबारात तात्यासाहेब नावाचा एक चतुर आणि शूर सरदार होता. त्याने स्वामींना बडोद्याला आणण्याची तयारी दाखवली. ते बघून मल्हारराव खुश झाले. त्यांनी धनधान्य आणि मोठा लवजमा देऊन तात्यासाहेबांना अक्कलकोटला रवाना केले. अक्कलकोटला आल्यानंतर तात्यासाहेब भारावून गेले. तिथे सर्वत्र भक्तिमय वातावरण होते. नरनारी स्वामी भजनात तल्लीन होते. राजघराण्यातल्या युवतीही श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करीत होत्या. श्री स्वामींच्या तेजपुंज दर्शनाने तात्यासाहेब भारावून गेले. त्यांनी स्वामींना मनोभावे वंदन केले. आपण अक्कलकोटला आल्यामुळे धन्य झालो असे त्यांना वाटले. स्वामींनी आपल्यावर कृपादृष्टी करावी, प्रसन्न होऊन आपल्याबरोबर चलावे यासाठी तात्यासाहेबांनी सर्वतोपरी प्रयत्न सुरू केले. अक्कलकोटमध्येच घर घेऊन ते राहू लागले. त्यांनी पूजा, आरती, तीर्थप्रसाद वाटप हे केले होते. पण त्याचबरोबर श्री स्वामींसाठी गोरगरिबांना अन्नदान, वस्त्रदान असेही कार्यक्रम घेतले. पण स्वामी समर्थ काही तात्यासाहेबांना प्रसन्न होईनात.
अक्कलकोटमध्ये तात्यासाहेबांचा मुक्काम बरेच दिवस राहिला होता. नाना उपाय करून पैसा खर्च करूनही काही उपयोग न झाल्याने तात्यासाहेब खिन्न झाले. पण त्यांनी जिद्द सोडली नाही. चोळाप्पा हा स्वामींचा आवडता भक्त असल्यामुळे तात्यासाहेबांनी शोधून काढले. ते चोळाप्पाला म्हणाले, हे बघा, तुम्ही महाराजांना बडोद्याला येण्याची विनंती करा. तुमच्या विनंतीला मान देऊन जर श्री स्वामी समर्थ महाराज बडोद्याला आले तर मी तुम्हाला राजाकडून राजगिरी जहागिरी मिळवून देईल. राजाच्या दरबारी तुमचा मोठा मान राहील. आपल्याला मोठे बक्षीस मिळणार ह्या कल्पनेने चोळाप्पा सुखावला. एके दिवशी स्वामीराज आनंदी वृत्तीने मठात बसले होते. भक्तांशी हास्य विनोद करत बोलत होते. तेव्हा योग्य संधी साधून चोळाप्पाने स्वामींच्याकडे नम्रपणे विनंती केली, आपण मल्हारराव राजांना भेटायला बडोद्याला चालावे, त्यामुळे मला मोठा लाभ होईल. त्यावर हसून श्री स्वामी म्हणाले, चोळाप्पा, बडोद्याचे राजे मल्हारराव यांच्या मनात आमच्याबद्दल जराही सद्भाव नाही, आमच्याविषयी जराही जिव्हाळा नाही. असे जर आहे तर मग आम्ही बडोद्याला कशाला यायचे? आम्ही मुळीच बडोद्याला जाणार नाही. चोळाप्पा त्या उत्तराने निराश झाले. त्यांनी येऊन तात्यासाहेबांना सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकून तात्यासाहेब खिन्न झाले. आता काय करावे त्यांना सुचत नव्हतं. महाराज प्रसन्न व्हावेत म्हणून त्यांनी नाना अनुष्ठाने केले, यज्ञ सप्ताह आरंभले, पण त्यांचाही काही उपयोग झाला नाही. मनात भक्ती नाही आणि वरवरची कितीही ढोंगे केली, धर्माचे सोंग आणले तर त्यामुळे कुठे देव प्रसन्न होतो का? तात्यासाहेबांचेही तसेच झाले. तोही प्रयत्न वाया गेला. निराश झालेल्या तात्यासाहेबांच्या लक्षात अजूनही आपली चूक येत नव्हती. महाराज नाना प्रयत्न करूनही येत नाहीत हे बघून तात्यासाहेबांनी महाराजांना चक्क पळवून नेण्याचा डाव आखला आणि त्यांनी संधी साधून त्यांना पालखीत बसवून बडोद्याकडे घेऊन निघाले. श्री स्वामी तर प्रत्यक्ष देवच, त्यांच्यापासून काय लपून राहिले आहे. स्वामींनी तात्याचा डाव बरोबर ओळखला. गावाबाहेर येताच ते पालखीतून खाली उतरले आणि अक्कलकोटच्या दिशेने चालू लागले. त्या त्यांनी त्यांना पुन्हा पालखीत बसवले. महाराज पुन्हा खाली उतरले. असे अनेकदा झाले. शेवटी तात्यासाहेबांनी नाद सोडला आणि ते पुन्हा बडोद्याला परत आले. श्री स्वामींना बडोद्याला आणण्याचे प्रयत्न व्यर्थ गेल्याचे बघून राजा मल्हारराव निराश निराश झाले. त्यांच्या दरबारात यशवंत नावाचा उमदा तरुण होता.
त्याने श्री स्वामींना बडोद्याला आणण्याचा निश्चय केला. महाराजांना धन संपत्ती दिली तर ते नक्कीच बडोद्याला येतील असे त्यांना त्यांनी महा मल्हाररावांना सांगितले. राजांनी तशी सर्व तयारी केली, त्याला सर्व तयारी करून दिली आणि अक्कलकोटला पाठवले. अक्कलकोटला येऊन महाराजांना भेटून त्याने राजाची इच्छा सांगितली. भरपूर दागदागिने, सोने नाणे महाराजांना भेट म्हणून दिले. ते बघून महाराजांना भयंकर राग आला आणि ते संतापून ओरडले, अरे या हरामखोराला बेड्या ठोका. स्वामींचा तो अनावर झालेला राग पाहून, तो अवतार बघून यशवंतरावाच्या तोंडचे पाणी पळाले. तो भीतीने थरथर कापू लागला. थोड्याच दिवसांनी बडोद्याहून राजाचे शिपाई अक्कलकोटला आले आणि त्याला म्हणाले, इंग्रज अधिकाऱ्यावर विष प्रयोग केल्याचा तुमच्यावर आरोप आहे, म्हणून तुम्हाला आम्ही अटक करायला आलो आहोत. असे म्हणून त्यांनी महाराजांच्या समक्ष यशवंतरावाच्या हातात बेड्या ठोकल्या व त्याला बडोद्याला घेऊन गेले. महाराजांच्या बोलण्याची सर्वांना प्रचिती आली. श्री स्वामींची अवकृपा झाली तर काय होते हे सर्वांना दिसून आले. तेथे जेथे भाव असतो तेथेच देव असतो याची खात्री पटली. मित्रांनो, स्वामींची ही कथा आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. देव म्हणत आहेत, या वर्षाच्या अखेरीस तुम्ही जे गमावलं आहे त्यापेक्षा जास्त देव तुम्हाला परत करेल. देव तुम्हाला खूप मोठ्या चमत्कारांसाठी तयार करत आहे. तयार असाल तर परमेश्वरी शक्ती माझ्या सोबत आहे असे टाईप करा. होय, देव तुलाच म्हणतोय. मला माहीत आहे की तुला मदतीची गरज आहे. मी तुला मदत करीन. मी नेहमीच तुझ्यासाठीच येथे आलो आहे. मी कधीही तुझी साथ सोडत नाही. मी तुझ्यावरती प्रेम करतो. देव तुमच्यासाठी एक आर्थिक चमत्कार करत आहे. तुम्हाला ते प्राप्त करायचे असल्यास स्वामी आई टाईप करा. तयार व्हा, कारण तुमची इच्छा असलेली प्रत्येक गोष्ट तुमची वास्तविकता बनू शकते आणि तीही तुमच्या विचारांपेक्षा लवकर. लोकांमध्ये सर्वोत्कृष्ट असे डोळे मिळावेत यासाठी नेहमी प्रयत्न करा. वाईटाला माफ करणारे हृदय आणि वाईट विसरणारे मन असा आत्मा जो कधीही देवावरील विश्वास गमावत नाही. तुम्ही कोण आहात, तुम्ही कुठून आला आहात किंवा तुम्ही कोणत्या परिस्थितीतून गेला आहात हे महत्त्वाचे नाही. मी तुमच्यावर बिनशर्त प्रेम करतो. तू माझी मौल्यवान निर्मिती आहेस आणि मला आज तुझ्यासाठी काहीतरी सर्वोत्तम करायचे आहे.
मी तुझं रडणं ऐकलं आहे. मी तुझे अश्रू पाहिले आहेत. आता मला तुझी मदत करू दे. देवाचे मूल होणे म्हणजे काय ते तुम्हाला मी दाखवतो. जे माझ्याकडे विश्वासाने आणि पश्चातापाने वळतात त्यांच्यापासून मी कधीही दूर जाणार नाही. तर माझ्या मुला, तुझे हृदय आणि तुझे मन उघड आणि माझा आवाज ऐक. एकत्रितपणे आपण जीवनातील चढ उतारांवर चालू. तुम्ही पूर्वीपेक्षा मजबूत, शहाणे आणि अधिक लवचिक व्हाल. विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी आई, मी तुझ्यावर खूप विश्वास ठेवतो. तू मला सदैव साथ दे. मला तुझ्या मदतीची गरज आहे. मी तुझं बाळ आहे. मला कधीही एकटं सोडू नको, अशी कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.